मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. अहिल्यानगर येथील कनेक्ट पीपल सोसायटीच्या अंतर्गत शुभमंगल योजनेचा गिफ्ट पिठाची गिरणी वाटप कार्यक्रम अस्वलेवाडी येथे मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्रातील हजारो महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिकांचे आधारस्तंभ, ज्यांनी आत्ताच एक महिन्यापूर्वी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून नव उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि महाराष्ट्र राज्यासाठी अहोरात्र काम करणाऱ्या उद्योगपतींना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले, असे कनेक्ट पीपल सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण कांबळे यांनी शुक्रवार 18 जुलै 2025 रोजी आसल्लेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे या कनेक्ट पीपल सोसायटीच्या अंतर्गत शुभमंगल योजनेचा गिफ्ट पिठाची गिरणी वाटप कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी संस्थेचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष सांगलीचे विशाल सरतापे, फील्ड ऑफिसर आकाश कांबळे, सौ माया कांबळे, सौ रुपाली पवार, फील्ड ऑफिसर शिराळा तालुका बापूसाहेब कांबळे, दर्शन पोलीस टाइम विशेष प्रतिनिधी, मान तालुका ऑफिसर डॉक्टर संदीप चव्हाण, हरमन एंटरप्राइजेस आटपाडी तालुका ऑफिसर सौ पवार आदी मान्यवर उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.